असंघटित कामगारांसाठीच्या योजनांचा लाभ आता पुरंदर तालुक्यातील लाभार्थ्यांनाही मिळणार. निरा येथे शिवसेनेच्या पुणे जिल्हा महिला अध्यक्षा ममता शिवतारे लांडे यांचं आश्वासन. पुरंदर तालुक्यातील निरा येथे शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनांच्या लाभार्थ्यांची नोंदणी केली जाते. यासाठी तीन दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला शिवसेनेच्या पुणे जिल्हा महिला अध्यक्ष ममता शिवतारे लांडे यांनी आज रविवारी भेट दिली. यावेळी या योजनेचा लाभ पुरंदर तालुक्यातील सर्व पात्र लाभार्थींना दिला जाईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलंय. तालुक्यातील असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या मजुरांना याचा चांगला लाभ मिळणार आहे आणि हा लाभ घेण्यासाठी आपली नोंदणी करून घ्यावी असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं आहे. पुरंदर तालुक्यातील निरा येथे शिवसेना कार्यकर्ते विराज निगडे यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं असंघटित कामगार नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला ममता शिवतारे लांडे यांनी भेट दिल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि विजय बापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार अशी असंघटित कामगारांसाठी जी योजना आहे त्या योजनेअंतर्गत रजिस्ट्रेशन करून त्यांना कार्ड मिळत आहे आणि त्या कार्डच्या नंतर एक पेटी आहे, त्या पेटीमध्ये बहुपयोगी असं साहित्य आहे, अत्यंत चांगल्या क्वालिटीचं टॉर्च आहे, शूज आहेत, असंच अतिशय उपयोगी कामगारांसाठी असं साहित्य आहे. त्या पेट्या मिळवून देण्याची ही एक योजना आहे आणि त्याच्या पुढे देखील त्यांच्या शिक्षणासाठी काही निधी देत आहे, बा मला वाटतं बावीसशे रुपये पर मंथ असं पुढच्या टप्प्यात एक काम होणार आहे. तर कामगारांसाठी म्हणजे जे वेठबिगारी करणारे आहेत, मजुरी करणारे लोक आहेत, ज्यांना शेती नाही, मजुरीवर ज्यांचं हात हातावर पोट चालतं, अशा लोकांना खऱ्याखुऱ्या अर्थाने त्याचा लाभ घेता यावा म्हणून ही योजना केली गेली आहे. आणि मला खूप आनंद होतोय की खरं खरंच ते तळागाळातले जे लोक आहेत, गोरगरीब जे लोक आहेत, त्यांच्यासाठी ही योजना आम्ही राबवतोय आणि त्यांचा त्यांना नक्कीच फायदा होईल.
निरेमध्ये आतापर्यंत किती लोकांची नोंदणी झाली? कारण तीन दिवस आपलं शिबिर चालू होतं, या शिबिरादरम्यान किती लोकांची नोंद झाली? काय सांगाल?
आत्ता आमची साडेतीनशे ते चारशे लोकांची नोंदणी झाली आहे. पुरंदर बारामती तालुक्यामध्ये आमचे युवा सेना प्रमुख जे आहेत स्वप्नीलजी जगताप, त्यांनी ऑलरेडी हा कार्यक्रम घेतला आहे. त्यांनी दोन हजार लोकांचे फॉर्म भरून साडेसहाशे लोकांना पेट्या वितरण केलेलं आहे. तर तसाच प्रकारे पुरंदर हवेली तालुक्यात देखील आपण ती योजना राबवावी म्हणून इथे आम्ही हे कॅम्प चालू केले आणि मला आनंद होतोय की निरेपासून सुरुवात करून आज आता आजपर्यंत साडेतीनशे ते चारशे फॉर्म रजिस्टर झालेत. माउथ पब्लिसिटी कमी असल्यामुळे कदाचित, नाहीतर मग अजून जास्त झाले असते, पण पाचशे पर्यंत एक नोंदणी होईल असा अंदाज आहे.